जर शिवसेनेचा आदेश आला असेल युती करायचं तर निश्चितपणे युती केली जाईल, परंतु आमचा सन्मान राखला गेला पाहिजे याची देखील तुम्ही काळजी घ्या. तुम्ही पंचावन्न सांगत असाल, मग उरलेल्या याच्यामध्ये आम्ही काय जायचं? मोठं मन केलं पाहिजे. वर्षानुवर्षे बाळासाहेबांनी लहान भाऊ म्हणून तुम्हाला मदत केलेलीच आहे. आता तुम्हाला ती वेळ आलेली आहे. शिवसेनेच्या शिवसैनिकांना लहान भाऊ म्हणून जवळ घ्या, काही जेवढ्या जागा जास्तीच्या देता येतील तेवढ्या द्या आणि आमच्या शिवसैनिकांना देखील सोबत घ्या. सोबत घेत असाल तरी चांगली गोष्ट आहे, नाही झालं तरी अण्णा आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने आपण दाखवून दिलेलं आहे की चौऱ्याहत्तरच्या चौऱ्याहत्तर शिवसेना लढू शकते आणि या शिवसेना महानगरपालिकेवर भगवा फडकवू शकते, हे देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसेल.
राजकारण होत नाही याचा मी आखोदेखी ग्वाही देऊ शकतो. साहेबांचं काम आम्ही डोळ्यांनी पाहिलं. आतापर्यंत बोंबलणारे काय बोंबलतात, जाणारे काय लागणार, तिथे काही ना काही बोंबलतील. आपल्याला पुढे जायचं आहे आणि ही ताकद दोन दिवसात जर एवढी दिसत असेल तर येणाऱ्या एक दोन तारखेनंतर जे काही.
राजकीय षडयंत्र करून ललित दादांना जेलीत टाकण्यात आलं, पण काळजी करायची नाही. वाघ कधी कधी पिंजऱ्यात पण चांगला असतो. पिंजऱ्यातून बाहेर निघाल्यानंतर तोच वाघ एकेकाची शिकार करेल आणि पुन्हा जळगावसह खानदेश पूर्ण भगवमय करेल, ही मी या शिवसैनिकांच्या वतीने ग्वाही देतो. आणि तदनंतर परंतु आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगायचं मित्रांनो, सन्मानजनक जर जागा वाटप होत असेल तर महायुतीने त्या ठिकाणी लढण्याची शिवसेनेची तयारी, अन्यथा पूर्णच्या पूर्ण जागा लढवण्याची तयारी शिवसेनेने या ठिकाणी केलेली आहे. आता मनोज भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की दोन हजार चार हजार रुपये फुली वाटायला येतील, परंतु लाडक्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला सर्व मायमावल्यांना अठरा हजार रुपये प्रति वर्षाला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने मिळतील अशा प्रकारची चांगली योजना चालू केली. ते योजना चालू करण्यामागचं कारण काय माहिती तुम्हाला? तरुण असेल, माणूस असेल कोणी, त्यांचा पगार हातात पडल्यानंतर किंवा जो काही रोजंदारीचा कारभार असेल ते काम उरकल्यानंतर हातात पैसा पडल्यानंतर महिन्याचा तो माणूस काय करतो?